सरकार हिलाएंगे, पेंशन बचाएंगे.
ये तो अंदर की बात है, डीन सर हमारे साथ है.
कावळा करतो काव काव, बायको म्हणते पेन्शन लाव. कावळा करतो काव काव, बायको म्हणते पेन्शन लाव. असे कसे देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन. अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही, एकच मिशन, एकच मिशन.
पेन्शन आमची हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
पेन्शन असा कसा देत नाही?
आमदार खासदार तुपाशी, आमदार खासदार तुपाशी.
आवाज दो एक हम है, पुरानी पेंशन सेफ है. आवाज दो हम है के पुरानी पेंशन सेफ है. आमच्या कामाची पेन्शन आमच्या हक्काची, पावती आमच्या कामाची, पेन्शन आमच्या हक्काची. एकच मिशन, पेन्शन, एकच मिशन, एक कमान.
आज 14 डिसेंबर 2023 पासून आम्ही राज्यावरती कॉस्टाईप संघटना तसेच परिचारिका संघटना लातूर यांच्या मार्फत आम्ही आज बेमुदत संपावरती जात आहोत. जेव्हा मार्च 2023मध्ये आम्ही संप केला होता तेव्हा शासनाने काही स्वरूपातल्या आमच्या मागण्या मान्य केल्या होत्या, परंतु त्या लेखी स्वरूपात प्राप्त न झाल्यामुळे आम्हाला आज जे पाऊल उचलावं लागतं आहे तर ते शासनाच्याच अंमलबजावणी किंवा दिरंगाईमुळे उचलावा लागत आहे. तरी शासनाने याचा विचार करावा ही विनंती.
एकूण किती कर्मचारी तुम्ही?
आम्ही 263 जिल्हा रुग्णालय आणि शासकीय वैद्यकीय विभागाचे एकूण मिळून आहोत.
किती संघटनांनी पाठिंबा दिला?
आम्हाला नंदुरबारमधल्या 7 संघटना आहेत, त्यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि जिल्हाधिकार्यालय येथील कॉस्टाईप संघटना जी की सुकाणू समितीशी संलग्नित आहे त्यांच्या आधिपत्याखाली आम्ही संपावरती जात आहोत.